सुरुवात होते एका अगदी साध्या सरळ प्रेमकथेने. कॉलेजमधील प्रेम, एकत्र पाहिलेली स्वप्न आणि लग्नाची वचनं. पण हीच गोड वाटणारी प्रेमकथा एका रहस्यमयी आणि अस्वस्थ करणाऱ्या वळणावर येऊन पोहोचते, एका अमावस्येच्या रात्री. आज आपण Andharatala Chakawa, love's shadow play या कथेच्या एका भागावर चर्चा करणार आहोत. एक गोड प्रेमकथा कशी एका अज्ञात भीतीमध्ये बदलते याचा आपण आढावा घेऊ.
हो, आणि ही कथा फक्त एका घटनेबद्दल नाहीये. ही आहे भीती, शंका आणि मानसिक पकड याबद्दल. आपण चंदू आणि चांदणी यांच्या नात्याच्या सुरुवातीपासून ते त्या एका भेटीपर्यंतचा प्रवास पाहणार आहोत, ज्या भेटीने सगळं काही, सगळंच बदलून टाकलं. कथेमध्ये वातावरण निर्मिती आणि पात्रांमधला बदल कसा दाखवला आहे याचं आपण विश्लेषण करूया.
हो, चला कथेच्या सुरुवातीबद्दल बोलूया. चंदू आणि चांदणी, कॉलेजमधलं एक हसरं साधं जोडपं. म्हणजे ते कॅन्टीनमधला चहा, लेक्चर बंक करून एकत्र फिरणं आणि छोट्या भांडणानंतर पुन्हा एकत्र येणं, हे सगळं खूप खरं आणि आपलंसं वाटतं की नाही?
अगदी.
पहिले कॉलेज पूर्ण होऊ दे, हे त्यांच्या नात्यातली सहजता दाखवतं.
बरोबर. आणि इथे ना कथाकार मुद्दाम एक सुरक्षित आणि ओळखीचं वातावरण तयार करतो. हे सर्वसामान्य प्रेम प्रकरण ऐकणाऱ्याला कथेमध्ये गुंतवून ठेवतं.
अच्छा.
पुढे जे अनपेक्षित आणि भीतीदायक वळण येणार आहे ना, त्यासाठी ही पार्श्वभूमी खूप महत्वाची आहे. या सहजतेमुळेच नंतर येणारा बदल जास्त प्रभावी वाटतो.
आणि मग येते ती अमावस्येची रात्र. इथून कथेचा बाज पूर्णपणे बदलतो. शिरपूरहून चोपड्याकडे जाणारी एक जुनी स्कूल बस अर्धी रिकामी, खिडकीबाहेर दाट अंधार आणि त्या बसमध्ये एकटी बसलेली चांदणी. आणि चंदू आज तिच्यासोबत नाही. ही एक, मला वाटतं ही खूप महत्वाची गोष्ट आहे. तिचं एकटेपण तिला अधिक असुरक्षित बनवतं.
हवी आहे. अमावस्येची रात्र हे फक्त वेळेचं वर्णन नाहीये, ते एक प्रतीक आहे. अंधार, एकाकीपणा, रिकामी बस हे सगळं मिळून एक कोंडमारा करणारी क्लॉस्ट्रोफोबिक सिच्युएशन तयार करतात.
बरोबर, एक चिंताजनक परिस्थिती. आणि मग बस रस्त्याच्या कडेला थांबते आणि एक व्यक्ती आत येते. त्याचं वर्णन फारच प्रभावी आहे. केशरी वस्त्र, गळ्यात माळा आणि ते विचित्र शांत डोळे.
हो.
तो थेट येऊन चांदणीच्या समोर बसतो आणि त्याचं हसणं, ते उबदार नाहीये तर ते थेट मनाच्या आत शिरणार आहे असं वर्णन येतं. आणि तो पहिलाच प्रश्न विचारतो, तू फार काळजीत आहेस, प्रेमाची?
हे ऐकून चांदणी एकदम चकित होते आणि तो म्हणतो, मी पाहतो जे बाकीच्यांना दिसत नाही.
ही व्यक्ती कथेतील बदलाचा मुख्य स्रोत आहे. त्याचं बोलणं आणि वागणं हे दाखवतं की त्याला तिच्या मनात काय चाललंय याची कल्पना आहे.
हो.
तो तिच्या सगळ्यात मोठ्या भीतीवर बोट ठेवतो, प्रेम गमावण्याच्या शक्यतेवर. आणि यामुळे चांदणी नकळतपणे त्याच्या प्रभावाखाली येते. तो केवळ एक प्रवासी नाही, तर तिच्या मानसिकतेवर ताबा मिळवणारी एक शक्ती आहे.
मग तो माणूस तिच्याशी प्रेमाबद्दल बोलत राहतो, दूर जाण्याची भीती, गमावण्याची वेदना. त्याच्या बोलण्याने चांदणीचं डोकं हलकं व्हायला लागतं, डोळे जड होतात. असं वाटतं जणू काही तिला तिला संमोहित केलं जाते.
अगदी, एक प्रकारचं हिप्नोसिस.
आणि मग तो कथेतील दोन अत्यंत महत्वाची वाक्य बोलतो. पहिलं, अमावस्येची रात्र आहे, आज जे पेरलं जाईल तेच उगवेल. आणि बसमधून उतरतानाचं दुसरं वाक्य, तुझं प्रेम आता तुझ्याच हातात राहणार नाही.
ही वाक्य ही फक्त संवाद नाहीत, ती एक प्रकारची भविष्यवाणी किंवा शाप आहेत असं म्हणू शकतो.
शाप?
हो. जे पेरलं जाईल तेच उगवेल यातून तो तिच्या मनात शंका आणि भीतीचं बीज रोवतोय हे स्पष्ट होतं. आणि दुसरं वाक्य ते तर तिच्या प्रेमावरचा तिचा हक्क आणि नियंत्रणच काढून घेतं. इथून पुढे तिच्या भावनांवर तिचं राज्य राहणार नाही असं तो सुचवतोय.
आणि तेच घडतं. घरी पोचलेली चांदणी खूपच शांत असते. दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये जेव्हा चंदू तिला हाक मारतो तेव्हा ती वळते, पण तिच्या नजरेत कालसारखं प्रेम नसतं. असते ती फक्त एक विचित्र स्थिरता.
आणि हा बदल खूप सूक्ष्म आहे, पण तितकाच भयावह. कोणतंही भांडण नाही, वाद नाही, काहीच नाही, आणि तिच्यातलं प्रेम अचानक नाहीसं झाले.
हो.
ही जी भावनिक पोकळी आहे ना, ती कोणत्याही शारीरिक धोक्यापेक्षा जास्त अस्वस्थ करणारी आहे.
आणि कथेचा शेवट तो होतो त्या केशरी वस्त्रातल्या माणसाच्या हसण्याने, जो कुठेतरी त्या शिरपूर चोपडा रोडवर उभा आहे. आणि शेवटचं वाक्य आहे, खेळ आता सुरू झाला होता.
म्हणजे हा शेवट नाहीये.
नाही.
ही तर सुरुवात आहे.
आणि अज्ञात संकटाच्या सुरुवातीवर आणून सोडतं. तर मग या सगळ्याचा अर्थ काय लावायचा? एका साध्या प्रेमकथेची सुरुवात होते आणि एका अज्ञात व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे ती एका मानसिक खेळाच्या सुरुवातीवर येऊन संपते. ही कथा आपल्याला दाखवते की प्रेम आणि भीती यांच्यातली रेषा किती पुसट असू शकते.
यातला महत्वाचा मुद्दा काय आहे ना, की एखाद्याच्या मनात त्याच्याच असुरक्षिततेचा वापर करून कसा शिरकाव करता येतो. त्या व्यक्तीने कोणत्याही प्रकारची जबरदस्ती नाही केली.
नाही, अजिबात नाही.
त्याने फक्त शब्दांचा वापर केला आणि त्या शब्दांनी चांदणीच्या भावनांचा ताबा मिळवला.
प्रेम आणि भावना ह्या खरोखर आपल्या नियंत्रणात असतात का, हा प्रश्न ही कथा उपस्थित करते.
खरंच. एक शेवटचा विचार. तो व्यक्ती म्हणतो की आज जे पेरलं जाईल तेच उगवेल. यावर विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की खरा धोका बाहेरून येणाऱ्या संकटाचा असतो की आपल्याच मनात पेरल्या गेलेल्या शंकेच्या बीजाचा.
अगदी. आणि जेव्हा एखाद्या व्यक्तीला स्वतःच्याच भावनांवर विश्वास उरत नाही, तेव्हा काय होतं?